जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील वैराग्य निरूपण बघताना आपण कालपर्यंत एकोणचाळीस ओव्या पाहिल्या. समर्थ रामदास आपल्या नरदेहाचं अशाश्वतत्व आपल्याला पटवून देत आहेत. दोन गोष्टी आहेत. नरदेह प्राप्त झाला आहे ही भाग्याची पण गोष्ट आहे, पण या नरदेहाची किंमत जर कळली नाही, या नरदेहामध्ये काय प्राप्त करून घेता येतं हे जर कळलं नाही तर ती दुर्भाग्याची पण गोष्ट आहे. यासाठी या नरदेहाची अशाश्वतता पटणं पण गरजेचं आहे, तरच वैराग्य निर्माण होण्याची शक्यता. कालच्या निरूपणातल्या शेवटच्या म्हणजे एकोणचाळीसाव्या ओवीत समर्थ म्हणाले, कोण समयो येईल कैसा याचा न कळे की भरवसा, जैसे पक्षी दाही दिशा उडोन जाती. आपल्या देहाचा सुद्धा काही भरवसा नाही, याच्यावर फारसा विश्वास ठेवू नका, हे पटवून देण्यासाठी समर्थांनी हे पक्ष्यांचं उदाहरण दिलं. आत्ता इथे समोर अंगणात दिसतात, पण नंतर दिसेनासे होतात, अगदी आपल्या देहासारखं. समर्थ पुढे म्हणतायत, तैसे वैभव हे सकळ कोण जाणे कैसी वेळ, पुत्र कळत्रादी सकळ विघडोन जाती. पाहिली घडी नव्हे आपुली, वयसा तरी निघून गेली, देह पडताच ठेविली आहे नीच योनी. देह आपला नाही, देह अशाश्वत आहे हे जसं पटणं गरजेचं आहे, तसंच देहासंबंधीच्या गोष्टी पण अशाश्वत आहेत हेही पटणं गरजेचं आहे. देहासंबंधानं आपण काय काय मिळवतो? विद्या मिळवतो, जी मुख्यतः मेंदूमध्ये साठते, म्हणजे काय तर स्मरणशक्ती. दुसरं काय मिळवतो? त्या विद्येच्या योगानं आपण संपत्ती मिळवतो, संपत्तीच्या योगानं वस्तू मिळवतो. काही वेळेला नाते, आप्तेष्ट, प्रेमसंबंधही आपल्या देहाच्या मार्फतच जोडले जातात किंवा विद्या आणि पैशाच्या मार्फत जोडले जातात. आता सख्खा भाऊ, बहीण, आपली बायको, मुलं ही सगळी देहसंबंधी आहेत. मित्र, आप्तेष्टसुद्धा देहसंबंधी आहेत. काही नाती पैशानं, व्यवहारानं निर्माण होतात, तीही तशी देहसंबंधीच, कारण पैसासुद्धा देहाच्या मार्फत मिळवला जातो.
समर्थ म्हणतायत, तैसे वैभव हे सकळ कोण जाणे कैसी वेळ, पुत्र कळत्रादी सकळ विघडून जाती. जसा देह राहत नाही तसेच हे देहसंबंधी सुद्धा राहत नाहीत. काहींना तर आपल्या जीवनामध्येच हा अनुभव येतो की कसे आपले आप्तेष्ट आपल्याला सोडून निघून जातात. ज्याची बुद्धी देहाशी चिकटलेली असते किंबहुना ज्याची देहबुद्धी बळकट असते तो या गोष्टींचं दुःख मानतो. तर जो हे समजतो की देह म्हणजे मी नाही, तो जणू एखादा चित्रपट पाहावा तसा आपल्या आयुष्याकडं पाहतो. मग सोडून गेलेल्या नातेवाईकांबद्दल, आप्तेष्टांबद्दल तो दुःख करत बसत नाही. समर्थ मुळात हे समजावून देतात आपल्याला की हे सगळं काही दृश्यामध्ये येतं, हे सगळं काही स्थूलामध्ये येतं. याला कधी ना कधीतरी उगम आहे, कधी ना कधीतरी याची सुरुवात झालेली आहे, म्हणून याचा अंत निश्चित आहे. जसं कालपर्यंत हा देह नव्हता, हा कधी काळी जन्माला आला म्हणून कधी काळी हा मरून पडतो, तसंच देहासंबंधीच्या वैभवाचंही आहे. पन्नास वर्षांपूर्वी जेव्हा आपण नव्हतोच तेव्हा आपलं वैभव तरी कुठे होतं? आज आपलं वैभव आहे, आपले पुत्र कळत्रादी आहेत, तर ते कधी ना कधीतरी नसणार हेही यातलं तथ्य आहे. हे जितकं जितकं आपल्या वृत्तीमध्ये घट्ट बसेल तितकी वैराग्याची अवस्था आपली बळकट होत जाणार आहे. समर्थ पुढे म्हणतात की काहीही जसं टिकत नाही तसा हा आलेला क्षणसुद्धा टिकत नाही. वर्तमान काळ आपण म्हणतो खरं, पण वर्तमान काळसुद्धा एक क्षणही राहत नाही. दुसऱ्या क्षणी मागचा क्षण हा भूतकाळ झालेला आहे. म्हणजे काय, तर असलेला काळसुद्धा टिकत नाही. जसं एक एक सेकंदानं एक मिनिट घडावं आणि एका एका मिनिटांनी तास घडावा आणि एका एका तासानं अख्खा दिवस घडावा, तसं प्रत्येक क्षणांनी मिळून आपलं हे आयुष्य बनलेलं आहे. जसा क्षण गेलेला कळत नाही तसंच हे आयुष्य गेलेलंही कळत नाही. असं वाटतं की परवा परवाच तर आपण शाळेत जात होतो, कॉलेजमध्ये जात होतो, परवाच तर लग्न झालं आणि हे काय म्हातारपण आलं सुद्धा. काळ कधी निघून जातो आणि म्हातारपण येतं आणि आपलं मरणही येतं हे कळतही नाही, इतक्या वेगात हे घडतं.
पाहिली घडी नव्हे आपुली, कुठलाही क्षण आपला नाही. का? कारण आपला म्हणेपर्यंत दुसरा क्षण समोर आलेला असतो. याच न्यायानं आयुष्यही निघून गेलं. वयसा तरी निघून गेली, देह पडताच ठेविली आहे नीच योनी. जर जीवनामध्ये देह जोपर्यंत आहे, जीवात जीव जोपर्यंत आहे तोपर्यंत जर ईश्वर भक्ती केली नाही, जर केवळ इंद्रियाधीन आयुष्यच जगत राहिलो तर मरणानंतर नीच योनी ठरलेली आहे. आता हा सर्व विषय गरुड पुराणामध्ये आलेला आहे की मरणानंतर आपल्याला कशा योनी प्राप्त होतात किंवा जीवाचं मरणानंतर काय होतं. त्या विषयात आपण खोल जायला नको, पण एक गोष्ट ध्यानात घेणं गरजेचं आहे. जसं आज एका क्षणी दहा तास अभ्यासाला बसणं विद्यार्थ्याला शक्य होत नाही. जर त्यानं थोडा थोडा करत एक तास, दोन तास, चार तास असा अभ्यासाला बसण्याचा सराव केला तर कधी काळी तो दहा तास, बारा तास अभ्यासाला बसू शकतो. तसंच आज अचानक मरण आलं, शेवटचा दिवस आला तर आपल्याला ईश्वर भजन जमणार नाही. इथे मुळात माहीत तरी कुठे आहे की शेवटचा क्षण कोणता आहे? याचा अर्थ काय? शेवटच्या क्षणी ईश्वर भजन घडण्यासाठी मला माझं सर्व आयुष्य ईश्वर भजनामध्ये वेचणं गरजेचं आहे. अंतकाळ माहीतच असता तर त्याच्या आधी आठ महिने तयारी करता आली असती, पण तसं नाही. समर्थांना या देहाच्या अशाश्वततेतून एकच गोष्ट सांगायची आहे की आपला शेवट कधी येणार आपल्याला माहीत नाही, तर तो केव्हाही येईल अशा तयारीत साधकानं राहिलं पाहिजे. इतकं त्याचं नामाचं स्मरण, त्याची भगवत भक्ती तीव्र पाहिजे की कुठल्याही क्षणी मरण आलं तरी तो नामातच असला पाहिजे. हे साधण्यासाठी मात्र देह आपला अनित्य आहे हे वृत्तीवरती ठसलं पाहिजे आणि भक्तीनं साधन घडलं पाहिजे, तर आपल्याला अंतकाळच्या वासनेनुसार जन्म प्राप्त होईल, चांगली योनी प्राप्त होण्याची शक्यता निर्माण होईल. मात्र जर अभाविकाप्रमाणे जन्म गेला तर नीच योनी ठरलेली आहे. स्वान शुकरादिक नीच याती भोगणे घडे विपत्ती, तेथे काही उत्तम गती पाविजेत नाही. असल्या नीच योनींमध्ये उत्तम गती मिळण्याची शक्यताच नाही, कारण ती तर फक्त मनुष्य योनीत आहे. तर आता तो मिळाला आहे तर त्याचं सार्थक कर असं समर्थ सांगतायत. मागा गर्भवासी आटाटी भोगिता झाला सिरे हिंपुटी, तेथून या थोर कष्टी सुटलासी देवा.
गर्भवासामध्ये खूप कष्ट भोगले आहेसच, त्यातून सुटका होऊन आता मनुष्यजन्म उपभोगतो आहेस, तर फक्त वासनांमध्ये गुंतून राहू नको. काही ईश्वर भजन कर, काही नाम ध्यान या साधना कर, सत्संगती कर. दुःख भोगिले आपुल्या जीवे, तेथे कैची होती सर्वे, तैसेची पुढे एकले जावे लागेल बापा. गर्भवासात दुःख भोगताना तिथे जसं कोणी मदतीला आलं नाही, तसंच अंतकाळीही कोणी येणार नाहीये हे लक्षात ठेव म्हणतायत समर्थ. कैची माता कैचा पिता, कैची बहीण कैचा भ्राता, कैची सुहृदे कैची वनिता पुत्र कळत्रादिक. कोण आहे तुझं? कुणीही नाही हे समर्थांना पटवून द्यायचं आहे. हे तू जाण मावेची, अवघी सोयरी सुखाची, हे तुझ्या सुखदुःखाची सांगाती नव्हे ती. ही सगळी माईक आहेत असं समर्थ सांगतात आणि म्हणतात की यांचा तुझ्या सुखदुःखांशी काही संबंध नाही. आता मुळात इथं प्रश्न उपस्थित होतो की हे आहेत कोणाची? म्हणूनच आधी म्हटलं की हे सगळे देहसंबंध आहेत आणि सुखदुःख देहाशी निगडीत आहे. आपलं मूळ स्वरूप सुख दुःख, मान अपमान, लाभ हानी या सगळ्या द्वंद्वांच्या पलीकडे आहे. माझे तुझे या भ्रमाच्याही पलीकडे आहे. तिथं आहे तो केवळ निखळ आनंद. आणि ही फक्त शाब्दिक बडबड नाही आहे. संत महात्म्यांनी हा आनंद उपभोगलेला आहे. ते हे जाणतात की या आनंदाचा मार्ग देहामधूनच जातो. देह जोपर्यंत आहे तोपर्यंतच हा प्राप्त करून घेता येतो. हेच तर नरजन्माचं विशेष आहे. तर हे प्राप्त करायचं सोडून तू विनाकारण आपलेपणामध्ये मायेमध्ये गुंतून पडू नको. पुढे समर्थ म्हणतायत, कैचा प्रपंच कैचे कुळ, कासया होतोसी व्याकुळ, धन कण लक्ष्मी सकळ जाई जाणे. कैचे घर कैचा संसार, कासया करीसी जोजार, जन्मवरी वाहोन भार, सेखी सांडून जासी. कैचे तारुण्य कैचे वैभव, कैचे सोहळे हावभाव, हे सकळ ही जाण माव माईक माया. येच क्षणी मरोन जासी, तरी रघुनाथासी अंतरलासी, माझे माझे म्हणतोसी म्हणून या. इथे आता समर्थांची तळमळ दिसली पहा. सगळा अशाश्वततेचा बोध ते का करतायत? आपलं भलं व्हावं यासाठी. या क्षणी मरण आलं तर तू भगवंताला अंतरलास, कारण आत्तापर्यंतचा काळ भगवंताच्या विस्मरणात घालवलास. इथे त्यांची तळमळ आहे. असा आपला त्याच्या विस्मरणात काळ जाऊ नये ही त्यांची व्याकुळता आहे.
तारुण्य, तारुण्याच्या अंगानं येणारं वैभव, होणारे सोहळे, घर दार, संसार, संपूर्ण आपला जन्म, आपला प्रपंच, आपलं कुळ, या सगळ्याला नाश आहे. इथं त्यांना हे सांगायचं नाही की हे काही करू नका. आता जन्म आहे म्हटल्यानंतर, हे निरूपण ऐकल्यानंतर किंवा निरूपणाच्या आधी आपण अन्न सेवन केलं असणारच आहे. प्रत्येकाला ज्याचं त्याचं घर आहे, कुटुंब आहे, मुलं बाळं आहेत, संसार आहे. हे सगळं जाणार आहे. हे सांगताना समर्थांना मुख्यत्वानं काय सांगायचं आहे, तर यामध्ये गुंतू नका हे सांगायचं आहे. हे करू नका असं ते सांगत नाहीत. त्यामध्ये आसक्त राहू नका असं त्यांना सुचवायचं आहे. आसक्त नसेल तर बायको मेल्याचं दुःख होईल, पण ते अनावर दुःख होणार नाही. आपला देहभावच दुःखात हरपला आणि आपलं भानच गेलं, इतकं दुःख होणार नाही. पैशासंदर्भात पण परिस्थिती बदलेल, उद्या बरे पैसे येतील, परिस्थिती सुधारेल, तर अति आनंद होणार नाही, हर्षवायू होणार नाही. पैसे गेले तर त्या दुःखामध्ये व्याकुळता येणार नाही. आपण अंतरामध्ये हे जाणून असू की पैसे हे स्थूल आहेत, आज आहेत तर उद्या नाहीत, आज नाहीत तर उद्या आहेत. महत्त्वाचं काय आहे याची जाणीव आपल्या अंतरामध्ये राहावी, हा समर्थांचा उद्देश आहे. आणि महत्त्वाचं आहे ते भगवन नाम, आपल्या आत्मस्वरूपाचं चिंतन, आपल्या सद्गुरूंचं, त्यांच्या बोधाचं चिंतन. जोपर्यंत भगवंताच्या ठिकाणी, भगवंताच्या नामाच्या ठिकाणी आपली वृत्ती अंतर्मुख होऊन वळत नाही, तोपर्यंत ही प्रपंचाची, देहाची अशाश्वतता आपल्याला पटणार नाही. म्हणजे दोन्ही गोष्टी गरजेच्या आहेत. जशी अशाश्वतता पटणं गरजेचं आहे, तसंच नामाचा अभ्यासही गरजेचा आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, यातील कुठलीही एक गोष्ट केली तर चालणार नाही. फक्त एकांगी नाम घेत राहिलं पण विवेकाचा अभ्यास जर केला नाही, जर हे ओळखण्याचा प्रयत्न केला नाही की काय शाश्वत आहे आणि काय अशाश्वत आहे, तर नामाभ्यासाचा अहंकार येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे जर आपण फक्त याचाच विचार करत राहिलो की काय शाश्वत आहे आणि काय अशाश्वत आहे, पण नाम घेणं मात्र सोडलं, ध्यान करणं मात्र बंद केलं, तर आतील सुखाची अनुभूती येणार नाही. जो निखळ आनंद आपल्या आत आहे, जी नीरव शांतता आपल्या आत आहे, त्याचा अनुभव येणार नाही. त्यामुळं मग विवेकानं केलेल्या विचाराला किंवा निश्चयाला बळकटी येणार नाही. म्हणून दोन्ही करावं, नामही घ्यावं, ध्यानही करावं आणि विवेकही बाळगावा.
समर्थ म्हणतायत, हे आयुष्य असं अशाश्वत आहे. कधी कुठल्या वेळी घाला पडेल आणि मरण येईल, कधी कोणता श्वास शेवटचा ठरेल हे सांगता येणार नाही. तर जाणाऱ्या प्रत्येक क्षणामध्ये, जाणाऱ्या प्रत्येक श्वासामध्ये भगवंताचं नाम घ्या. भगवंताचं, आपल्या आत्मस्वरूपाचं चिंतन करा. देहाच्या अंगानं सर्व काही करा, पण कुठेही आसक्त न राहता करा. आसक्त व्हायचंच आहे तर भगवंतापाशी व्हा, आपल्या सद्गुरूंपाशी व्हा. तुवा भोगिल्या पुनरावृत्ती ऐसी मायबापे किती, स्त्री कन्या पुत्र होती लक्षान लक्ष, असं समर्थ म्हणतात. हा काही तुझा शेवटचा जन्म नव्हे ना पहिला जन्म आहे. शेवटचा होऊ शकतो जर मोक्षप्राप्ती घडली तर. मात्र याआधी अनेक जन्म झालेले आहेत, अनेक आईबाप, अनेक स्त्रिया आणि पोरं झालेली आहेत. तेच तेच पुन्हा पुन्हा तू भोगत राहिला आहेस. तर आता तरी या चक्रातून बाहेर यायचा विचार कर. आपल्या स्वरूपाला ओळख आणि मोकळा होऊन जा. समर्थ आपले संबंध कसे प्रारब्धाचे असतात ते सांगतायत पहा. कर्मयोगे सकळ मिळाली, एके स्थळी जन्मास आली, ते तुवा आपुली मानली, कैसी रे पडत मूर्खा. तुझ्या केलेल्या कर्मांचा परिणाम म्हणून जन्म आलेला आहे आणि तसाच इतरांचाही जन्म झाल्यानं एकाच ठिकाणी तुम्ही जन्माला येऊन नात्यात गुंतलेले आहात. खरे तुम्ही एकमेकांचे आहात का? तर नाही. तुम्ही कुणाचे आहात मग? तर भगवंताचे, आत्म्याचे. मग हे ओळखत नाही तो अर्थातच पडत मूर्ख. समर्थ म्हणतायत, कर्मांमुळे, देहबुद्धीमुळे संबंध निर्माण झाले, पण ते तू आपले मानलेस, अशी तुझी फसगत झालेली आहे. तुझे शरीरच जर तुझे नाही तर इतर कोण तुझे असणार? काय म्हणतायत पहा समर्थ. तुझे तुझं नवे शरीर, तेथे इतरांचा कोण विचार, आता एक भगवंत साचार, धरी भावार्थ बळे. मुद्द्याचं बोलले पाहते. धरायचं असेल तर भगवंताला धर, नुसतं धरू नको, भावार्थ बळानं धर. भाव काय ते आपण पूर्वी पाहिले. आपण तोच आहोत हा तो भाव, सोहमचा भाव. भगवंत अन्य कुठे नाही, आपल्या अंतरातच आहे, किंबहुना तेच माझं खरं स्वरूप आहे, हा तो भाव. या भावानं त्याला धर, भगवंताला प्रेमानं बांध, श्रद्धेनं भक्तीनं बांध आणि त्याची उपासना कर, तर या जन्माचं सार्थक आहे. नाहीतर तुझं इथे काहीही नाही. मागे राहील ती वासना आणि त्या वासनेने पुन्हा जन्म होईल आणि पुन्हा या चक्रात अडकला जाशील. आपण काय करतो आणि काय करायला पाहिजे हे सांगताना समर्थ काय म्हणतायत पहा.
एका दुर्भरा कारणे म्हणजे पोट भरण्यासाठी नाना नीचांची सेवा करणे, नाना स्तुती आणि स्तवने मर्यादा धरावी. जो अन्न देतो उदरासी, शरीर विकावे लागे त्यासी, मा जेणे घातले जन्मासी त्यासी कैसे विसरावे. एका अन्नासाठी नोकरी करावी लागते, आपलं शरीर विकावं लागतं. तर मग ज्यांना आपल्याला जन्माला घातलं त्या भगवंताला का विसरतोस, असं समर्थ म्हणतायत. अहर्निशी ज्या भगवंता सकळ जीवांची लागली चिंता, मेघवरुषे जयाची सत्ता, सिंधू मर्यादा धरी. भूमी धरली धराधरे, प्रगट होई जे दिनकरे, ऐसी सृष्टी सत्ता मात्रे चालवी जोका. ऐसा कृपाळू देवाधिदेव, नेणवे जयाचे लाघव, जो सांभाळी सकळ जीव कृपाळूपणे. ऐसा सर्वात्मा श्रीराम, सांडून धरिती विषय काम, ते प्राणी दुरात्मे अधम केले पावती. भगवंताला सोडून कामनेच्या नादी लागू नका असं स्पष्टपणे समर्थ सांगतायत. कसा आहे भगवंत? अहर्निशी ज्या भगवंता सकळ जीवांची लागली चिंता. काय करतो तो? पाऊस पाडतो किंवा समुद्राला मर्यादित ठेवतो. सगळ्यांचं आपल्या मायेनं पालन पोषण करतो. भूमी धरली धराधरे, प्रगट होई जे दिनकरे, ऐसी सृष्टी सत्ता मात्रे चालवी जो का, असा तो आहे. कसा आहे तो? कृपाळू आहे. ऐसा कृपाळू देवाधिदेव, नेणवे जयाचे लाघव, जो सांभाळी सकळ जीव कृपाळूपणे. म्हणजे काय? जसा तो सगळ्यांचा सांभाळ करतोय तसाच तुझाही तो करतोय. आज तू विषय वासना भोगू शकतोस तेही भगवंत आहे म्हणूनच. साधना करू शकतोस, नाम ध्यान करू शकतोस तेही भगवंत आहे म्हणूनच. मग ज्या योगे भगवंताचा विसर पडेल ते करावं का ज्या योगे भगवंतापर्यंत पोहोचता येईल ते करावं? भगवंताच्या सत्तेनंच विषय भोगता येतो हे खरं आहे, पण म्हणून तेच भोगत राहिलो तर भगवंत अंतरला जाईल हेही खरं आहे. त्यामुळे विषयच भोगत राहायचे का अंतर्मुख होऊन भगवंताला जाणून घ्यायचं, हा सर्वस्वी आपला निर्णय आहे. म्हणून समर्थ म्हणतायत की भगवंताला सोडून जो विषय कामांमध्ये अडकतो तो खरंच दुरात्मा आहे, अधोगतीला जातो. रामे विण जे जे आस, तितुकी जाणावी नैराश, माझे माझे सावकाश सीणची उरे.
जे जे म्हणून रामाशिवाय करायला जाल, म्हणजे रामाच्या ठिकाणी इच्छा न ठेवता आणि कुठेही इच्छा ठेवाल तर पदरात दुःखच पडणार आहे, क्षीणच होणार आहे, असं समर्थ स्पष्ट सांगत आहेत. उघड आहे, कारण राम सोडल्यास म्हणजेच आपलं आत्मस्वरूप सोडल्यास बाकी सगळ्या गोष्टींना क्षय आहे, सगळ्या गोष्टी बदलणाऱ्या आहेत, नाश पावणाऱ्या आहेत. त्यामुळे माझेपणा ठेवायचा असेल तर तो भगवंतामध्येच ठेवा, नाहीतर पदरात क्षीण पडणार आहे. रामे विण जे जे आस ते तुकी जाणावी नैराश, माझे माझे सावकाश सीणची उरे. पुढे समर्थ जयास वाटे सीण व्हावा, तेणे विषयो चिंतित जावा, विषयो न मिळता जीवा तगबग सुटे, अशा पद्धतीनं आपल्या इच्छा आणि आपल्या विषयासक्तीचा विषय पुढे नेत आहेत. तो आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.